मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी श्रीमती निर्मलादेवी किरणराव आळणे कराड माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे माझी माय. कष्ट करता करता गेला झिजूनी ग देह, तुझ्या मनामध्ये सदा लेकरांचेच पालन पोषण. अख्ख्या आयुष्यात केले कष्ट तू अमर्याद, दाना एक एक वेचून केले लेकरांचे पोषण. नाही थकली कधी उत्साह भरून ओथंबून, आईपणाला जागली लेकरांना दिले शिक्षण. निरक्षर होती अक्षरांनी विचारांनी खूपच साक्षर, शिक्षणाचे महत्त्व खूप शिक्षण दिले अप्रूप, झाले माहेर पोरके नाही कोणी तुझ्यासारखे प्रेमळ या जगात. क्षणोक्षणी तू मनात नसा नसात भिनलेली, तुझ्याशिवाय आहे माय माझं जग अंधारलेलं. धन्यवाद.